सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण लेखन कौशल्य अंतर्गत कृती संशोधन अहवाल लेखन कशा पद्धतीनं करायचं याविषयी मार्गदर्शन घेणार आहोत. तर या व्हिडिओ अंतर्गत तुम्हाला कृती संशोधनाची क्षेत्रे कोणती आहेत, कृती संशोधनाचं वेगळेपण कोणतं आहे, कृती संशोधनाचा आराखडा लेखन कशा पद्धतीने करायचं आणि कृती संशोधनाचा प्रत्यक्ष अहवाल पाच प्रकरणांतर्गत कशा पद्धतीने करायचं ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ओके, पहा, आज शिक्षणामध्ये नवनवीन विषय शिक्षणाची व्याप्ती वाढवीत आहेत. शिक्षकांची भूमिका ही दिवसेंदिवस महत्त्वाची होत आहे. शिक्षणामध्ये विविध प्रकारच्या समस्या निर्माण होतात, मात्र सर्व समस्यांची जाणीव शिक्षकांना होतेच असे नाही, कारण प्रत्येक समस्येची जाणीव होण्यासाठी शिक्षकांकडे त्या प्रमाणात संवेदनशीलता असावी लागते. त्यांच्या मनात अनेक शंका, प्रश्न उभे राहावे लागतात, तेव्हाच शिक्षक समस्या निराकरणासाठी प्रयत्नशील होतील. शिक्षक म्हणून आपण एक व्यावसायिक आहोत, त्यामुळे आपल्या व्यक्तिगत आयुष्याबरोबर आपल्या व्यावसायिक आयुष्यासही महत्त्व आहे. शिक्षक म्हणून तुमच्या व्यावसायिक आयुष्यामध्ये आत्तापर्यंत अनेक समस्या आल्या असतील, वेळोवेळी तुम्ही त्या खुबीने सोडवल्याही असतील. आता तुम्हाला तुमच्याकडे संशोधनासाठी येणाऱ्या शिक्षकांमध्ये या समस्यांविषयी जाणीव निर्माण करून त्यांना त्या सोडवण्याविषयी सक्षम करावयाचे आहे. ओके, तर केंद्र प्रमुख म्हणून आपल्याला ही जबाबदारी पार पाडावी लागेल. कृती संशोधनाची व्याख्या आपण प्रथम पाहूया. दैनंदिन जीवनात ज्या विविध शैक्षणिक समस्यांना तोंड द्यावे लागते त्यासंबंधी शिक्षकांनी प्रत्यक्ष कृतीयुक्त उपाय योजून त्या उपायांच्या परिणामकारकतेची तपासणी केली तर त्यास शैक्षणिक कृती संशोधन असे म्हणतात. कृती संशोधन करताना संशोधकाचा विचार प्रवाह असाच असतो, कारण कृती संशोधन या संज्ञेमध्येच याचा अर्थ दडलेला आहे. दैनंदिन व्यवहारामध्ये उद्भवलेल्या समस्येवर शास्त्रीय विचार प्रक्रियेवर आधारित उपाययोजना करणे, ती कृतींच्या सहाय्याने प्रत्यक्ष राबवणे म्हणजे कृती संशोधन होय. ही व्याख्या डॉक्टर स्टीफन कोरे यांनी केलेली आहे. शैक्षणिक कृती संशोधनाची विविध क्षेत्रे. तर पहा, विविध क्षेत्रे कोणती आहेत आपण पाहूयात. कृती संशोधनाचे क्षेत्र हे फक्त अध्ययन, अध्यापन, मूल्यमापनापुरतेच मर्यादित नाही, त्याची व्यापकताही प्रचंड आहे. जो विचार आपण पुढील आकृतीद्वारे समजावून घेऊयात. ओके, तर पहा, कृती संशोधनाची विविध क्षेत्रे.
अध्ययन व अध्यापन प्रक्रिया, अध्ययन निष्पत्ती व अध्ययन क्षमता, शालेय नियोजन व प्रशासन, अभ्यासक्रम व मूल्यमापन, शालेय सहशालेय उपक्रम, शासकीय योजना व उपक्रम, सेवापूर्व सेवांतर्गत प्रशिक्षण, मानसशास्त्रीय अभ्यास ही सर्व क्षेत्रे आहेत. या सर्व क्षेत्रांतर्गत तुम्हाला कृती संशोधन करता येऊ शकते. या कोणत्याही क्षेत्रात एखादी समस्या जर तुम्हाला भेडसावत असेल तर त्या समस्या निराकरणासाठी, समस्येवर उपाययोजना शोधण्यासाठी तुम्ही कृती संशोधन करू शकता. ओके. कृती संशोधनाचे वेगळेपण कोणते आहे ते आपण पाहूयात. शिक्षणामध्ये मूलभूत, उपयोजित आणि कृती अशा तीन प्रकारामध्ये संशोधन चालते. यापैकी मूलभूत आणि उपयोजित संशोधनापेक्षा कृती संशोधन वेगळे आहे. कृती संशोधनामध्ये संशोधकास भेडसावणाऱ्या विशिष्ट गटाच्याच समस्येवर संशोधन करावे लागते. एका गटावर यशस्वी परिणामकारक ठरलेली कृती दुसरीकडे तेवढीच परिणामकारक ठरेल असे सांगता येत नाही. संशोधकाने समस्या निश्चित करताना अभ्यास गटाच्या तात्कालिक परिस्थितीचाच विचार केलेला असतो. तात्कालिक म्हणजे त्या त्या परिस्थितीला अनुसरून आपल्याला समस्या निश्चित करावी लागते. ओके. आणि एका परिस्थितीत भेडसावलेली समस्या पुढच्या परिस्थितीत तशीच समस्या राहील हे सांगता येत नाही. पुढे पहा, संशोधनासाठी निवडलेली समस्या स्वतः संशोधकाला जाणवलेली असते. त्याच्या स्वानुभवातून ती उद्भवलेली असते. दुसरा कुणीतरी ती सुचवलेली नसते किंवा दुसऱ्याच्या अनुभवातून ती उद्भवलेली नसते. म्हणजे संशोधकाला ती समस्या स्वतःला जाणवली पाहिजे. अभ्यास गटातील प्रत्येक घटकामध्ये अपेक्षित बदल साध्य होईपर्यंत संशोधकाने तयार केलेली कृती योजना पुन्हा पुन्हा वापरावी लागते. संशोधनाची अनेक आवर्तने करावी लागतात. संख्यात्मक विश्लेषणाबरोबरच गुणात्मक विश्लेषणाचाही वापर माहिती विश्लेषणासाठी केला तर निष्कर्ष अधिक अर्थपूर्ण होतात. निष्कर्ष केवळ त्या आणि त्याच अभ्यासगटास लागू होतात, त्याचे सामान्यीकरण करता येत नाही. तर हे महत्त्वाचे मुद्दे आपल्याला लक्षात ठेवावे लागतील. आता पहा, कृती संशोधनाचे लेखन कशा पद्धतीने करायचं. सुरुवातीला आपल्याला कृती संशोधन आराखडा तयार करावा लागेल. संशोधन कार्य सुरू करण्याची रूपरेषा म्हणजेच संशोधन आराखडा. संशोधन करण्यापूर्वी त्याचा आराखडा आपल्याला करायचा आहे.
संशोधन आराखडा हा संशोधनाचा प्रथम टप्पा आहे. या आराखड्यामुळेच आपल्या संशोधनाला योग्य दिशा आणि गती मिळत असते आणि कृती संशोधनाचा आराखडा अचूक आणि अभ्यासपूर्ण तयार करणे गरजेचे असते. कृती संशोधनाचा आराखडा तयार करण्यापूर्वी कृती संशोधनाची समस्या, त्या समस्येचे क्षेत्र, विविध संशोधन संकल्पना यांची संपूर्ण माहिती असावी लागते. ही माहिती असेल तरच हा आराखडा परिपूर्ण होण्यास मदत होतो. कृती संशोधनाचा आराखडा तयार करताना खालील आवश्यक मुद्द्यांचा विचार करावा लागतो. कोणते मुद्दे ते आपण पाहूया. पहिला मुद्दा आहे प्रस्तावना. कृती संशोधन समस्येची पार्श्वभूमी थोडक्यात मांडावी. कृती संशोधन ज्या विषयावर, संकल्पनेवर करणार आहोत ती स्पष्ट करावी. तर प्रस्तावनेतून आपल्याला त्याची पार्श्वभूमी, समस्येची पार्श्वभूमी मांडावी लागेल आणि त्या सं समस्या का निवडली ती संकल्पना आपल्याला स्पष्ट करावी लागेल. संशोधनाची गरज, मग या मुद्द्याअंतर्गत तुम्हाला या समस्येची जाणीव तुम्हाला कशी झाली, कोणत्या घटनातून, अनुभवातून निर्माण झाली याचा उल्लेख करावा लागेल. समस्येबाबत स्वतःच्या मनात कोणकोणते प्रश्न निर्माण झाले, त्यांच्या निराकरणासाठी प्रस्तुत संशोधनाची गरज का वाटली याचे प्रश्नसहित वर्णन लिहावे लागेल. ओके. संशोधनाचे महत्त्व. तर पहा, प्रस्तुत संशोधन केल्यामुळे कोणकोणते फायदे होणार आहेत याचा स्पष्ट उल्लेख करावा. संशोधनाच्या महत्त्वामध्ये हे संशोधन किंवा समस्या सोडवण्यासाठी जे तुम्ही संशोधन करणार आहेत ते केल्यानंतर कोणते फायदे होणार आहेत, कोणती नवीन माहिती आपल्याला मिळणार आहे याचा उल्लेख करावा किंवा कोणत्या सुधारणा, बदल होणार आहेत याचा देखील उल्लेख या मुद्द्याअंतर्गत आपल्याला करायचा आहे. ओके. चौथा मुद्दा आहे कृती संशोधनाचे शीर्षक. तर पहा, कृती संशोधन शीर्षकाची मांडणी स्पष्ट, अचूक, अल्प शब्दात करून त्याचे विधान करावे. शीर्षकाव्यतिरिक्त इतर कोणत्याही बाबीचे स्पष्टीकरण नसावे. कृती संशोधन शीर्षक करताना त्याचा अभ्यास करून परिणामकारकता तपासावी. कृती संशोधन शीर्षक सकारात्मक दृष्टिकोन असणारेही मांडता येते. उदाहरण, दूर करणे, सुधारणा करणे, कमी करणे, परिणामकारकता वाढवणे अशा पद्धतीने याचा उपयोग शीर्षकामध्ये होतो किंवा होऊ शकतो. त्यानंतर पुढील मुद्दा आहे कार्यात्मक व्याख्या. तर पहा, कार्यात्मक किंवा तात्विक व्याख्या यातील फरक प्रथम स्पष्ट करून घ्या. कार्यात्मक व्याख्या लिहिताना आपले कृती संशोधन ज्या क्षेत्रावर, कार्याबाबत केले जाणार आहे याचा उल्लेख असणारी व्याख्या यात मांडावी लागेल.
कृती संशोधन शीर्षकातील चले, संकल्पना यांची निवड करावी. त्या प्रत्येक चलाची कार्यात्मक व्याख्या लिहावी. कार्यात्मक व्याख्या ही कार्य दर्शवणारीच असावी. उदाहरण, एखाद्या कृती संशोधनाचं नाव असेल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिरजगी येथील इयत्ता चौथीतील भाषा विषयाअंतर्गत विद्यार्थ्यांना श्रुतलेखनात येणाऱ्या अडचणी व त्यावरील उपाययोजना, असं जर शीर्षक असेल तर या व्याख्येत शीर्षकातील प्रत्येक शब्दाची व्याख्या तुम्हाला लिहायची आहे. जिल्हा परिषद शाळा म्हणजे कोण, त्याची व्याख्या लिहायचं आहे. इयत्ता चौथीचा वर्ग म्हणजे तिसरी पास होऊन इयत्ता चौथीमध्ये वर्ग किंवा तिसरीच्या पुढील वर्ग अशी. भाषा, सर्व विषयामध्ये भाषा एक लँग्वेज आहे ते सांगावं लागेल. श्रुतलेखन म्हणजे ऐकून लिहिणे. अशा सर्व व्याख्या का सर्व जे शीर्षकामधील चल आहेत त्यांच्या व्याख्या तुम्हाला लिहावे लागतील. संशोधनाची उद्दिष्टे. संशोधनाची उद्दिष्टे ही कृती दर्शवणारी असावीत. का उदाहरण, कारण शोधणे, उपक्रम राबवणे, विकसित करणे, परिणामकारकता तपासणे, अंमलबजावणी करणे, निर्मिती करणे. उद्दिष्ट लिहिताना स्पष्टता व अर्थपूर्णता असावी. कृती संशोधन उद्दिष्टांचा क्रम योग्य ठेवावा. म्हणजे पहा, श्रुतलेखनात येणाऱ्या येणाऱ्या कारणांचा शोध घेणे म्हणजेच कारण शोधणे, श्रुतलेखनातील चुकांच्या दुरुस्तीसाठी उपक्रम राबवणे, श्रुतलेखन विकसित करणे अशी उद्दिष्ट घ्यावी लागतील. पुढील मुद्दा आहे संशोधनाची व्याप्ती. कृती संशोधनात आपण कोणकोणत्या घटकांचा समावेश करणार आहोत याचा उल्लेख करावा. या घटकांचा योग्य क्रम लावून व्याप्ती मांडावी. व्याप्ती क्रमांक देऊनही मांडण्यास हरकत नाही. ओके, तर व्याप्तीमध्ये काय पहा, आता मी एखाद्या शाळा तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिरजगी एवढ्यापुरतंच हा कृती संशोधन मर्यादित आहे. ही त्या कृती संशोधनाची व्याप्ती झाली. पुढील फ हा हे संशोधन फक्त इयत्ता चौथी वर्गापुरतेच मर्यादित आहे. ही अशा पद्धतीने व्याप्ती तुम्हाला मांडावी लागेल. ओके, मर्यादा, तर कृती संशोधनात आपण कशाचा विचार करणार नाही याचा उल्लेख करावा. मर्यादा मांडताना व्याप्तीप्रमाणे घटकांचा क्रम निश्चित करावा. मर्यादा मांडताना क्रमांक देऊन मांडणी करण्यास हरकत नाही. तर या कृती संशोधनास मर्यादा तुम्हाला मांडायच्या आहेत. ओके, तर पहा, पुढील मुद्दा आहे कृती संशोधनाची गृहीतके. गृहीतके ही तथ्य असतात. ज्या समस्येवर आपण कृती संशोधन करणार आहोत ती समस्या निर्माण होण्यामागची तथ्य मांडणे यात अपेक्षित आहे. गृहीतके पडताळण्याची आवश्यकता नसते. परिकल्पना. परिकल्पना म्हणजे समस्येचे संभाव्य उत्तर मांडणे हे आपणास माहीत आहे. परिकल्पना नेमकी सुस्पष्ट असावी. परिकल्पना परीक्षणक्षम असावी. परिकल्पना चलांमधील संबंध स्पष्ट करणारी असावी. ओके, यानंतरचा मुद्दा आहे शेवटचा मुद्दा, संशोधन पद्धती व अभिकल्प. आपण कृती संशोधन या संशोधन प्रकाराची निवड केलेली आहे हे प्रथम लक्षात ठेवले पाहिजे. कृती संशोधन करण्यासाठी ऐतिहासिक, प्रायोगिक, वर्णनात्मक यापैकी एक किंवा मिश्र संशोधन पद्धतीचाही वापर केला जातो. संशोधनाची कोणती पद्धत निवडली व ती का निवडली याचे वर्णन या मुद्द्यात लिहिणे अपेक्षित आहे. आपण निवडलेली समस्या प्रायोगिक पद्धतीवर आधारित असेल तर योग्य त्या अभिकल्पाचीही निवड करायची आहे. अभिकल्प हा समस्येनुसार निवडला पाहिजे. ओके. पुढे आहे संशोधन अभिकल्पाचे प्रकार. तर कोणते प्रकार आहेत पहा. कृती संशोधन अभिकल्प, कार्यात्मक अभिकल्प. कृती संशोधनाचे दोन प्रकार आहेत बरं का अभिकल्पाचे. एक आहे कार्यात्मक अभिकल्प, दुसरा आहे घटनात्मक अभिकल्प. वरील अभिकल्प प्रकाराचे पुन्हा उपप्रकार पडतात. त्यातून समर्पक अभिकल्प निवडणे व तो निवडण्यामागची कारणे स्पष्ट करणे अपेक्षित आहे. त्यानंतरचा मुद्दा येतो अकरा नंतर बारावा, संशोधन समस्येबाबत नमुना निवड करताना नमुना निवडीच्या संभाव्यता, असंभाव्यता यातील विविध पद्धतीमधील योग्य पद्धत निवडून ती निवडण्यामागची कारणे लिहिणे अपेक्षित आहे. नमुना निवड करताना टक्केवारीनुसार नमुना निवड करावी. संशोधनाची साधने व तंत्रे. संशोधनाची साधने व तंत्रे यांची माहिती घेऊन त्यातील आपल्या कृती संशोधनासाठी कोणती साधने, तंत्र उपयुक्त आहेत याची निश्चिती करावी. आपण कोणकोणती साधने, तंत्र वापरणार आहोत, ती साधने किंवा तंत्र वापरून कोणत्या घटकाकडून माहिती मिळवणार आहोत याचे वर्णन करावे. कृती संशोधनात वापरण्यात येणारी साधने व तंत्र निवडण्यामागची कारणे कोणती याचा उल्लेख करावा. ओके. पुढील मुद्दा आहे सांख्यिकीय तंत्राचा वापर. कृती संशोधनासाठी सांख्यिकी तंत्रापैकी कोणती सांख्यिकी तंत्र तुम्ही वापरणार आहात, ती कोणत्या साधनाच्या संकलित माहितीसाठी वापरणार आहात, तीच सांख्यिकी तंत्र का वापरणार आहात याचा उल्लेख करावा. संशोधनाचा कालावधी. कृती संशोधनाचा कालावधी नेमका किती व कसा असणार आहे याचे अंदाजे नियोजन करावे. त्यात कृती संशोधक घटक आणि संभाव्य कालावधी नमूद करावा. पुढील मुद्दा आहे संशोधन खर्च अंदाजपत्रक. कृती संशोधन करताना विविध साहित्य कार्यासाठी खर्च करावा लागतो. यानुसार संशोधन खर्चाचा तपशील खालीलप्रमाणे मांडावा. कृती संशोधनाचे घटक, साहित्य आणि खर्च आणि एकूण.
संदर्भ सूची. कृती संशोधन आराखड्याच्या शेवटी तुम्ही आराखडा करण्यासाठी आणलेल्या साहित्य, संशोधन, संदर्भ ग्रंथ, आंतरजाल, इतर माध्यमाद्वारे घेतलेल्या संदर्भाचा उल्लेख करावा. संदर्भ सूची करताना इंग्रजी व मराठी माध्यमांच्या संदर्भाचा स्वतंत्रपणे उल्लेख करावा. आंतरजालाचे संदर्भ शास्त्रीय पद्धतीने स्वतंत्रपणे मांडावेत. इथंपर्यंत झालं कृती संशोधन आराखडा. तर पहा, इथं आराखड्याची मी माहिती दिलेली आहे तात्विक, परंतु एक आराखडाचा नमुना माझ्या चॅनलवर अपलोड आहे. तर चॅनलवर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर शिक्षक प्रशिक्षण असेल तिथं पहा, किंवा शालेय उपक्रम असतील, शिक्षण प्रशिक्षणमध्ये तुम्हाला कृती संशोधन मिळून जाईल. तिथं तुम्हाला एक नमुना दिलेला आहे, ती तो पाहून तुम्ही ही मुद्दे समजावून घेऊ शकता. ओके. आता आराखडा सबमिट केल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष कृती संशोधन अहवाल लेखन करायचं असतं. मग प्रत्यक्ष अहवाल लेखन कशा पद्धतीने करायचं ते आपण पाहूयात. पहा, संशोधन कार्याचा शेवटचा टप्पा म्हणजे कृती संशोधन अहवाल लेखन होय. या अहवालाचा उपयोग इतर संशोधकांना होऊ शकतो. संशोधनातून प्राप्त झालेली फलिते, त्यांचे निष्कर्ष व केलेल्या शिफारशी इतरांना कळाव्यात, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा. इतर संशोधकांना कृती संशोधन अहवाल वाचून स्वतःचे कृती संशोधन करण्याची कार्यपद्धती ठरवताना दिशा मिळण्यास अहवाल उपयुक्त ठरतो. कृती संशोधन अहवाल लेखन एकूण तीन विभाग आणि पाच प्रकरणामध्ये करण्यात येतो, हे लक्षात ठेवा. अहवाल लेखनामध्ये तीन विभाग असतात एकूण आणि पाच प्रकरणे असतात. तर तीन विभाग आणि पाच प्रकरणामध्ये हे लेखन केलं जातं. यामध्ये प्रकरण योजनेनुसार खालील मुद्द्यांचा समावेश होतो. तर पहा, वर सांगितल्याप्रमाणे तीन विभाग आणि पाच प्रकरणे यांचा समावेश होतो. तर विभागामधील पहिला विभाग आहे प्राथमिक विभाग. मग प्राथमिक विभागमध्ये मुखपृष्ठ, संशोधकाचे प्रतिज्ञापत्र, मार्गदर्शकाचे प्रमाणपत्र, ऋणनिर्देश, अनुक्रमणिका, कोष्टक सूची, आलेख सूची, परिशिष्टे इत्यादींचा समावेश होतो. हा प्राथमिक विभाग झाला, पहिला विभाग. ओके. त्यानंतर दुसरा विभाग आहे मुख्य विभाग. यामध्ये प्रकरणांचा समावेश होतो. मुख्य विभाग, दुसरा विभाग, यामध्ये पहिले प्रकरण संशोधन विषयाची ओळख. यामध्ये पहिला मुद्दा येतो प्रास्ताविक, संशोधनाची गरज, संशोधनाचे महत्त्व, समस्या विधान, कार्यात्मक व्याख्या, संशोधनाची गृहीतके, संशोधनाची उद्दिष्टे, संशोधन परिकल्पना, संशोधन समस्या. पुढील मुद्दा पहा, प्रकरण एक मधला सम समस्या विधान, कार्यात्मक व्याख्या, गृहीतके, उद्दिष्टे, संशोधन परिकल्पना, संशोधन समस्या, संशोधनाची व्याप्ती, संशोधनाची मर्यादा, समारोप असे बारा पॉईंट प्रकरण क्रमांक एक मध्ये आपल्याला अंतर्भूत करावे लागतील. ओके. प्रकरण दोनमध्ये काय अंतर्भूत आहे पहा. प्रकरण दोनमध्ये गतसंशोधन व संबंधित साहित्याचा आढावा. त्यामध्ये पहिला आहे प्रास्ताविक, दुसरा आहे संबंधित साहित्याचा आढावा, तिसरा आहे गतसंशोधन, चौथा आहे समारोप. पुढील मुद्दा पाहूयात आपण. तर पहा, प्रकरण दोनमध्ये चार मुद्दे पाहिल्यानंतर येतं प्रकरण तिसरे, संशोधन कार्यपद्धती. यामध्ये मुद्दे येतात प्रास्ताविक, संशोधन संकल्पना, संशोधन कार्यपद्धती, संशोधन पद्धती, माहिती व संकलनाची साधने, माहिती विश्लेषणाची संख्याशास्त्रीय साधने, जनसंख्या व न्यायादर्श, संशोधनाची प्रत्यक्ष कार्यवाही आणि समारोप या मुद्द्यांचा समावेश होतो. ओके. त्यानंतर येते प्रकरण क्रमांक चौथे आणि पाचवे. तर एकूण पाच प्रकरणांचा समावेश विभाग दोनमध्ये समाविष्ट झालेला आहे. तर पहा, चौथे प्रकरण आहे माहितीचे विश्लेषण व अर्थनिर्वचन. यामध्ये तीन मुद्दे आहेत, प्रास्ताविक, माहितीचे विश्लेषण व अर्थनिर्वचन, समारोप. त्यानंतर प्रकरण पाचवे आहे सारांश, निष्कर्ष, शिफारशी. यामध्ये येतात प्रास्ताविक, सारांश, प्रमुख निष्कर्ष, शिफारशी, पुढील संशोधनासाठी विषय आणि समारोप या मुद्द्यांचा समावेश होतो. त्यानंतरचा अंतिम मुद्दा आहे तिसरा विभाग जो आहे तो आहे तिसरा मुद्दा आहे अंतिम विभाग. ओके. अंतिम विभागामध्ये काय आहे ते आपण पाहूयात. तीन विभाग, त्यातला तिसरा विभाग अंतिम विभागमध्ये संदर्भ सूची आणि परिशिष्टे. तर ही झाले तीन विभाग आणि पाच प्रकरणे. आता अहवाल लेखनाची रूपरेषा पहा. मजकुरातील तर पहा, मजकुरातील अक्षरांचा आकार हा सोळा, म्हणजेच टायपिंगचा जो फॉन्ट आहे तो फॉन्ट साईज सोळा असायला हवा. उपशीर्षकासाठी अठरा, तर पहा मजकुरासाठी सोळा फॉन्ट, उपशीर्षकासाठी अठरा आणि शीर्षकासाठी वीस अशा पद्धतीने आपल्याला फॉन्ट साईज ठेवावी लागेल. प्रकरणाच्या नावासाठी मात्र बावीस फॉन्ट साईज आपल्याला ठेवावी लागेल. अहवाल टंकलेखन करताना पानाचा समास सोडताना पानाच्या डाव्या बाजूस, तर पहा पानाची ही उजवी बाजू झाली, एक मिनिट, पानाची ही उजवी बाजू झाली आणि पानाची ही बाजू डावी झाली. ओके.
ही उजवी बाजू आणि ही डावी बाजू. तर डाव्या बाजूस एक पॉईंट पाचचा आपल्याला इथं समास सोडायचा आहे. तर पानाच्या उजव्या बाजूला व पानाच्या वरच्या बाजूस म्हणजे वर आणि पानाच्या बाजूला आपल्याला एक इंचचा समास सोडायचा, इथं दीड आणि इथं इंच. तर हाच नियम तुम्हाला नवोपक्रम लेखनला सुद्धा लागू आहे. डाव्या बाजूला दीड इंच, उजव्या बाजूला एक इंच, वरच्या बाजूला एक इंच. ओके. तर पहा, प्राथमिक विभागामध्ये तुम्हाला मुखपृष्ठ आणि प्रथम पृष्ठावर तुम्हाला मुखपृष्ठावर संशोधन समस्येचे शीर्षक, कृती संशोधनाचा उद्देश, संशोधकाचे नाव, मार्गदर्शकाचे नाव, संशोधन संस्थेचे नाव, संशोधनाचे वर्ष इत्यादी मुद्द्यांचा समावेश करावा लागेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्यक्ष कृती संशोधन अहवाल लेखन करावे लागेल. एक अहवाल लेखनाचा नमुना मी माझ्या चॅनलवर अपलोड करेन, तर तुम्ही तो पाहू शकता. ओके. तर आता पुढील लेखन कौशल्यामध्ये आपण व्यष्टी अभ्यास आणि यशोगाथा लेखन याविषयी माहिती पाहणार आहोत. व्यष्टी म्हणजेच वृत्त इतिहास असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. तर हे लेखन कौशल्य आपल्याला आत्मसात करणं आवश्यक आहे, एक शिक्षक म्हणून, एक मुख्याध्यापक म्हणून, एक केंद्रप्रमुख म्हणून. कारण आपलं लेखन कौशल्य जे जितकं उत्कृष्ट असेल तितकं आपल्याला शालेय गुणवत्ता वाढीसाठी ते फायदेशीर ठरेल. Okay, thank you. आणि जाता जाता एवढं सांगेन की जर तुम्हाला हे मार्गदर्शन आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचे जे शिक्षक बंधू भगिनी आहेत, D Ed, B Ed, M A education करणारे विद्यार्थी आहेत, त्यांना जरूर शेअर करा. Thank you.